नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज अर्धा किलोची मसाले भाताची ऑर्डर होती आणि बऱ्याच जणी मला म्हणतात, ताई कमी क्वांटिटीचे पण व्हिडिओ दाखवा. चला म्हटलं मग हा अर्धा किलोचाच मसाले भात आहे तो तुमच्याबरोबर शेअर करावा. तुमच्याकडे काही जर गेस्ट आले किंवा पाहुणे आले त्यांच्यासाठी पण झटपट असा हा मसाले भात तुम्ही बनवू शकाल किंवा तुम्हाला जर ऑर्डर असेल त्यासाठी पण हा व्हिडिओ उपयोगी पडेल. हा भात मी कुकरमध्येच बनवणार आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होतो. त्यासाठी मी अर्धा किलो इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. पाव किलो वाटाण्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आलं, ओल्या खोबऱ्याचा तुकडा आणि कोथिंबीर ह्याचं वाटण तयार करायचं आहे. दोन टोमॅटो घेतलेले आहेत उभे चिरून, दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पाणी आपण गरम करण्यासाठी ठेवलेलंच आहे. आता कुकर पण आपण गॅसवर ठेवूयात. कुकर गरम झाला की त्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि थोडासा हिंग. आता ह्याच्यामध्ये काही खडे मसाले घालूयात. एक चक्री फूल, दालचिनीचा थोडासा तुकडा, हिरवी वेलची, एक मसाला वेलची, दोन तीन आपण मिरी आणि दोन तीन लवंगा घालायच्या आहेत. अर्धा किलोचाच मसाले भात बनवतोय त्यामुळे जास्त प्रमाणात गरम मसाले वापरायचे नाही आहेत. आता गरम मसाले तेलामध्ये छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तमालपत्र घालायचं आहे, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करायचं आहे. मला हा भात जरा थोडासा तिखट बनवायचा होता म्हणून मी हिरवी मिरची जास्त वापरलेली आहे. आता हिरवी मिरची तेलामध्ये परतल्यानंतर कांदे घालूयात. कांदे पण तेलामध्ये परतून घ्यायचे, थोडेसे गुलाबी रंगाचे करून घ्यायचे. आता आपण हे वाटण वाटलेलं आहे ते घालायचं आहे. वाटण मिक्सरमध्ये मी पाणी न घालता वाटलेलं आहे. तेलामध्ये वाटण पण छान परतायचं आहे. आता ह्याच्यामध्ये वाटाणे घालूयात. आता थोडेसे काजू घालूयात आणि मनुके घालूयात. काजू मनुके वाटाणे छान तेलामध्ये परतायचे आहेत. आता टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो पण छान परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण एक चमचा आपला घरचा गोडा मसाला घालायचा आहे आणि मी हा घातलेला आपला घरचा काळा मसाला दीड चमचा. मी जो मसाला वापरलेला आहे त्याच्यामुळे ब-, मसाले भाताची टेस्ट खूप छान लागते. पाव चमचा हळद घातलेली आहे. हे मसाले आहेत तेलामध्ये छान परतून घ्यायचे. वाटणाला छान तेल सुटलेलं आहे.
आता ह्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. तर अर्धा किलो मसाले भातासाठी दीड चमचा मीठ अगदी पुरेसं होतं, अगदी परफेक्ट असतं, कमी जास्त वगैरे होत नाही. आता हे सर्व साहित्य छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे तो धुवून घ्यायचा आहे आणि तो घालायचा आहे. तो पण छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण तांदूळ पण छान परतून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मसाले भातासाठी किंवा कुठल्याही भाजी बनवण्यासाठी मी नेहमी सांगत असते की गरम पाण्याचा वापर करायचा. आता अर्धा किलो मी मसाले भात बनवणार आहे, म्हणजे अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी भात आहे, तुम्हाला गिचका करायचा आहे, त्यामुळे मी पाणी एक लिटर घातलेलं आहे. तुम्ही पाऊण लिटर पण घालू शकता. तुम्हाला जर थोडासा फडफडीत हवा असेल तर पाऊण लिटरही तुम्ही घालू शकता. आता अगदी एकच शिट्टी मी करून घेणार आहे. जास्त जर शिट्ट्या केल्या तर भात अजून मऊ होईल आणि जाड होईल. एक शिट्टीमध्ये गॅस बंद करायचा आहे. तुम्ही नेहमी मला विचारत असता की ताई कॉस्ट किती घ्यायची, काय घ्यायची. जर आपण एक किलो तांदूळ घेतला आणि बाकीचं जे सर्व साहित्य घेतलं तर त्याची कॉस्ट मी सातशे रुपये घेते. मसाले भात सातशे रुपये किलोनी घेते. आता हा अर्धा किलो आहे म्हणून मी साडेतीनशे रुपये घेतलेले आहेत. आणि जवळच द्यायचं आहे, लांब जर द्यायचं असेल तर त्याची कॉस्ट थोडीशी वाढते. तर अशा पद्धतीने एक शिट्टी झालेली आहे. दहा मिनटं थंड होऊन द्यायचं आहे. दहा मिनटानंतर जी हवा आहे कुकरमध्ये ती काढून घ्यायची आहे. जास्त वेळ पण कुकरमध्ये ठेवायचं नाही आहे, नाहीतर भात आहे तो जाडसर होतो. आणि कुकरमध्ये भात बनवल्यामुळे वाटाणे असे वरती येतात किंवा जे आपण जे साहित्य घातलेलं असतं ते वरती येतात. ते व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर त्याच्यामध्ये घालायची आहे. कोथिंबीर आहे मसाले भातामध्ये भरपूर आवडते. तर अशा पद्धतीने छान लुसलुशीत मऊ असा आपला हा मसाले भात तयार झालेला आहे. किती मसालेदार दिसत आहे तुम्हाला दिसत असेल. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशा छान छान डिलिशियस रेसिपी घेऊन पुढील भागामध्ये.